नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे शेतकरी मित्रांनो, काल नियोजन केले होते आपण का बा पाणी द्यावं, कारण की बारीक निरीक्षण करून लक्षात आलं की समोर काही ओल पुरणार नाही. नाही तर कालपासून शिप लावली होती आपण, तर हे आज सकाळीच आलो आणि शिप लावायची आपल्याला फक्त 2 तास, 2 तासाचं ओलीत आहे आपलं, कारण की काल रात्रीच लाईन आली, आज सकाळला ते 8:45 वाजता जाणार, तर 2 तास शिप लावायची आहे आपल्याला. चालू आहे ना तुमचं ओलीत, नक्की पाणी द्या, कारण की समोर ओल पुरणारच नाही आणि थंडी आहे आणि धुवारी पडत आहे सकाळी सकाळी. आणि पहाटे पहाटे चनापा कसा हिरवागार दिसतो शेतकरी मित्रांनो ह्या दडामुळे, कारण की दडामध्ये नमी असते थोडीशी. बघा सकाळचे 6:30 वाजले शेतकरी मित्रांनो, हे बघा हिरवागार दिसतो आहे आणि धुवारी पडली आहे सकाळी, हे बघा. आणि शेतकरी मित्र कमेंट करत आहे की तुम्ही किती तासावर शिप लावत आहे, म्हणजे किती पाईपावर शिप लावत आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, मी पाईपनुसार शिप लावत नाही आहे, आपली तासावर शिप आहे. म्हणजे धुऱ्याकून 15 तास मी सोडलेली आहे आणि नंतर शिप लावलेली आहे. आता ते शिप झाल्यानंतर त्या शिपपासून अंदर वावरातनी 29 तास सोडून देणार आहे, 29 किंवा 30 तास तिथे शिप लावणार आहे. म्हणजे 15 तासावर, म्हणजे 15 तास घेईन ती एक शिप. राऊंड जो राऊंड आहे प्रत्येक शिप 15 तासावर, जसे आपण धुऱ्याकून 15 तास सोडले तसेच ह्या शिपीपासून 30 तास घ्यायचे. म्हणजे हे जे दुसरी शिप लागली आपली, हे पुन्हा 15 तास घेईन ओलीत करायला आणि त्या शिपचे 15 तास सोडून, म्हणजे डबल पाणी गेलं नाही पाहिजे. आता जरी थोडंफार जात असेल तर काही हरकत नाही, तर माझं डबल पाणी जाते. तर विषय असा आहे, माझ्यापाशी 2 सट आहे, म्हणजे एक ह्या सट ओलीत झाल्यानंतर ह्या दुसरा लावतो, त्याला वेळ भेटते सोकायला, लगेच ते शिप लागत नाही शेतकरी मित्रांनो.
दुसरी लागते, दुसरी झाल्यानंतर मग ते उचलून ठेवायची, ही सोकते. असं अल्टरनेट आपलं ओलीत चालू आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे ओलतामध्ये ओलीत झाल्यानंतर आपण शिप काही उचलायला जात नाही, आपल्याला वेळ मिळतो थोडासा आणि फसणार पण नाही. तर आपण आता पोचवतो विहिरीवर, तर देऊ बटन दाबून चालू करू आजपासून. आणि आजच्या तारखेत आपल्या हरभऱ्याला 80 दिवस पूर्ण कंप्लीट होतात. नाही, सकाळी सकाळी थंडी खूप आहे. तुमच्या इकडे आहे का थंडी? आणि आता थंडी, सकाळची थंडी आणि दुपारची ऊन, तुम्हाला असं वातावरण दिसेल शेतकरी मित्रांनो. हो, कारण की आता टेम्परेचरमध्ये वाढ होईल आणि हरभरा आपला लवकर सोंगाली येईल, गहू पण येणार. हे सकाळची पहाटची थंडी खूप पोषक दोन्ही पिकाला. तर थंडी जास्त आहे आणि सकाळीच शेतामध्ये येत जा शेतकरी मित्रांनो, सेहत चांगली राहते, मोकळा ऑक्सिजन भेटते. नाही तर चना यावर्षी चना बरेचसे शेतकरी मित्रांचा चना व्यवस्थित आहे. फक्त काय झालं यावर्षी मी जे पाणी दिलं, माझा जो चना आहे फुल लेट आलेला आहे. फुल लेट यायचे कारण की वरचा पाणी आला, मी पाणी दिलं आणि वरचा पाणी आला. नाही तर आपल्याला गव्हातून जावं लागते. हे बघा गव्हात बघा किती दड आहे. हे बघा गव्हात खूप दड आहे, कारण की ओलीत नुकतंच आता 3-4 दिवस झालेले तो ओलीत झालेला आहे बघा. तर गहू आपला थोडासा पांढरू का हिरवट दिसत आहे. नाही, गहू लवकर येईन, कारण की या सुगंध 711 गहू KDM लवकर येतो गहू पण. ओल तर भरपूर आहे. नाही वा, आलो आपण विहिरीपाशी, देऊ लावून मोटर. बघा पेटीपाशी आलो आणि पेटी उघडताना सकाळी सकाळी पहाट पहिले असं हात मारायचा शेतकरी मित्रांनो.
नंतर आपण टेपपट्टी लावलेली आहे बघा, इथे हात लावून ओढायचं. मेन बंद आहे आपला, मेन चालू करूया. लाईन आहे तर आता ऑटो स्विचवर चालू केली आहे मोटर. आता एका मिनिटाने मोटर लागणार. तर पाणी पहा, पाणी हे पण राजनीपर्यंत आहे. तर पाहूया आपण आता शिप. बरेच दिवस झाले आपली शिप चेन्यामध्ये लावून तयार होती, तशीच होती. तिसरं पाणी दिल्यानंतर बघा मोटर लागलेली आहे. तर इथूनच दिसणार आपल्याला नाही. तर बरेच दिवस झाले होते, आपला विषय सांगत होतो मी की बरेच दिवस झाले होती शिप लावून तयार होती. तर काही कारणास्तव उंदरं पाईप कुतरतात अंदरून, नाही लागते नाही लागत, कचरा नेतात अंदर. तर कचरा तर एक साईड उघडी होती शिप आपली, कारण की आपलं ओलीत चालू होतं ना, इकडे इकडे आणायला लागली पाईप काही गावामध्ये. तर काही उंदरानं करचा मचरा तर नाही नेला, घाटे वाटे नेते, उभया नेते, काही पाला पाचोळा कापसं फापसं सब घेऊन जाते उंदर पाईपातनी. तसं नाही झालं पाहिजे म्हणून लवकर 15 मिनटं लवकर शिप लावलेली आहे आपण. जसं 8:45ला लाईन जाते तर 6:45ला लागायला पाहिजे. 6:45ला लागली, 7:45 तर 8:45, 2 तास आपली शिप चालते. तर 15 मिनटं लवकर लावलेली आहे आपण, कारण की 5 मिनिट शिपलाच लागते लागायला, कारण की फेर म्हणजे खूप पाणी दूर जाते. तर 10 मिनटं जरी शिप जास्त झाली तर काही फरक नाही पडत. तर असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो आपलं. हे बघा गहू पण पांढरुका पडत आहे, गहू येत आहे लवकर लवकर येईल या गहू पण. तर तुमचं ओलीत चालू आहे का शेतकरी मित्रांनो? आणि एक सांगायचंच राहिलं, तर चेन्याला पाणी सकाळचं द्या, वेळ लागला तर चालेल, दुपारला पाणी नका देऊ, 3च्या नंतर द्या, कारण की आपली ही परिस्थिती अशीच आहे, लाईन नाही आहे. सकाळला सकाळला पाणी द्या शेतकरी मित्रांनो. तुमच्याकडे जर जास्त नवजल असतील तर 2 शिपा लावा आणि ओलीत करा, नाही का. तर सकाळीच शेतामध्ये आलो, मस्त वाटू आलं मोकळं.
तर वेळ खूप होऊन राहिला शेतकरी मित्रांनो. आता 3 मिनिट झाले. शिप लागते का नाही लागत आहे बाबा. शिप नवजल उडायला सुरुवात झालेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. हे बघा, हे बघा बारीक आहे इकडे नवजल. 18 नवजल लावले मी, म्हणजे 2-2 तासाची शिप आहे, तर लवकर ओलीत होऊन जाणार. तर पाहूया आता. हे नवजल तिकडे घुमाले लागले तिकडे. आता आपण जवळ जाऊया शेतकरी मित्रांनो. सगळ्यात पहिले मोटर लावल्यानंतर पेटी लक्षपूर्वक बंद करणे, कारण की पेटीमध्ये साप बिछवा जाऊ शकते. आता पेटी बंद झाली, आपण मोकळं झालो. तर आता शीप लागली का नाही लागली ते पाहूया आपण. पूर्ण नवजल व्यवस्थित उडून राहिले का नाही उडून राहिले हे लक्ष ठेवणे फार महत्त्वाचं आहे. नाही उडाले, एखादा नवजलमध्ये कचरा जर लटकला असेल तिची जागा ओलीत नाही होणार, मग पुन्हा त्याच जागी नवजल नाही लावता येत आपल्याला, म्हणजे त्याच्यात व्यवस्थाच नाही ना आपल्या याच्यात. हरभऱ्यात लावाले, हरभरा वाढलेला आपल्याला चालता येणार नाही, नाही म्हणून म्हणतो पूर्ण शिप व्यवस्थित उडाली पाहिजे. तर चला तर पाहूया आपण. बघा शेतकरी मित्रांनो, आलो आपण शिपपाशी आलो. बघा नवजल उडत आहे, चालूच होईल शिप. बघा 18 नोजल उडत आहे आपले व्यवस्थित शेतकरी मित्रांनो. बघा काही वांदा नाही, प्रेशर येईल, प्रेशर वाढल्यानंतर पूर्ण नोजल घुमणार. बघा याच्यात कचरा लटकलेला आहे, याच्यात कचरा लटकलेला आहे, याच्यातला कचरा काढून घेऊ आपण. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण दुसरा नोजल शेवटून दुसऱ्या नोजलमध्ये कचरा होता तर आपण कचरा काढला. बघा तर काय नाही काढला, ह्या काट्याने काढला कचरा आहे बघा. तर कमेंटमध्ये सांगा हे काटे कशा कोण्या प्राण्यांचे आहेत. ह्या काट्याने व्यवस्थितरित्या कचरा निघते आणि मोडतही नाही आणि पाण्याने नरम पण येत नाही. बघा नक्की सांगा कमेंटमध्ये.
तर लागली आपली शिप. 6 वाजून 40 मिनिटांना शिप लागली हे पूर्ण. तर 18 नोजल आहे शेतकरी मित्रांनो, व्यवस्थित ओलीत होत आहे. आता हे 2 तास, जास्त नाही, 2 तास खूप. आपली 5ची टेक्समोची मोटर आहे, जास्त ओलीत होते. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. मी सांगितलंच आहे कशा प्रकारे ओलीत केलं आहे आणि किती घंट्याची शिप आहे आपली, नाही का. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. धन्यवाद.